3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याकडे पाहिलं जातं आणि सर्वत्र गुढीपाडवा हा उत्साहात आनंदात साजरा केला जातोय. यंदाचं वर्ष हे निवडणुकीचं वर्ष आहे आणि सोलापूरमध्ये सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार राम सातपुते हे सुद्धा सपत्नीक या ठिकाणी गुढी उभारलेली आहे. त्यांनी आपल्यासोबत स्वतः रामभाऊ आहेत. भाऊ, काय सांगाल, आज उमेदवार म्हणून पहिल्यांदाच सोलापूरमध्ये नव्या घरामध्ये गुढी उभारलेली आहे, काय भावना आहेत?
मी सर्वप्रथम सोलापूरमधील, सोलापूर लोकसभेतील आणि हिंदुस्थानातील सर्व हिंदूंना हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. हे वर्ष निश्चित सोलापूरच्या विकासाचं आहे, हे वर्ष सोलापूरच्या भरभराटीचं आहे आणि सोलापूरमध्ये विकास आला पाहिजे, सोलापूरच्या युवकांना हाताला काम भेटलं पाहिजे, सोलापूरमध्ये रोज पाणी आलं पाहिजे, सोलापूरचं विमानतळ सुरू झालं पाहिजे, सोलापूरमध्ये त्या ठिकाणी टेक्स्टाईल पार्क, IT park आणि गारमेंट पार्क उभं राहिलं पाहिजे. याच्यासाठी येत्या काळामध्ये मी काम करेल. तो माझा आज गुढीपाडव्यानिमित्त संकल्प आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी हिंदू नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
खरं तर रामजींसोबत त्यांच्या पत्नी संस्कृतीताईसुद्धा आहेत. वहिनी, काय सांगाल, पहिल्यांदा सोलापूरमध्ये भाऊ उमेदवार म्हणून थांबलेले आहेत, तुमचा काय संकल्प असणार आहे?
खरं तर सोलापूरवासियांचं आणि आमचं भरपूर जुनं नातं आहे. त्यामुळे आज या हिंदू जिथे जिथे आम्ही जातो आहे तिथे तिथे भरपूर प्रेम, आत्मीयता आणि प्रचंड प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात भरभरून आपल्याला प्रतिसाद आहे. आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी सगळ्या सोलापूर लोकसभेच्या सगळ्या नागरिकांना आपल्या नवीन वर्षासाठी सगळ्या प्रकारच्या शुभेच्छा देऊ इच्छिते. त्यांना हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हेच मी या ठिकाणी म्हणते.
भाऊ, खरं तर विरोधक सुद्धा तुमच्यासमोर आहेत. आता एक नाही तर 3-4 विरोधक असण्याची शक्यता आहे. मुख्य विरोधक पण तुमच्यासमोर आहेत, त्यांना काही शुभेच्छा गुढीपाडव्याच्या?
मुख्य विरोधक मुळात हिंदू धर्म मानतात का हाच मोठा प्रश्न आहे. कारण हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, हे त्या ठिकाणी आमच्या लाखो संतांच्या आणि प्रामुख्यानं या देशातील बहुसंख्य असणाऱ्या हिंदूंचा यांनी अपमान केलेला आहे. यांनी हिंदूंना आतंकवादी म्हणलं आहे, यांनी भगवा आतंकवादी म्हटलं आहे हिंदूंना. त्यामुळे निश्चित मी ज्यांनी हिंदूंच्या भगव्याचा अपमान केला आहे, ज्यांनी त्या ठिकाणी साधू संतांचा अपमान केला आहे, या देशातील करोडो हिंदूंना ज्यांच्या पिताजीने हिंदू आतंकवाद म्हटलं आहे त्यांच्या विरोधातली ही निवडणूक आहे. त्यामुळं निवडणूक जरी असली तर हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्यांना सुद्धा मी हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो.
भाऊ, काल मोहोळमध्ये मराठा आंदोलकांसोबतचा आपला एक प्रसंग घडला, त्या ठिकाणी तुमची गाडी अडवण्याचा प्रयत्न झाला, नेमका काय प्रकार होता?
नाही, मुळात गाडी अडवली नाही आहे. मला त्यांनी काही प्रश्न विचारले की मराठा समाजाबद्दलच्या तुम्ही भावना व्यक्त केल्यात का वगैरे. तर मी माझा जो विधानसभेतला व्हिडिओ आहे, मी मराठा समाजाबद्दल वेळोवेळी बोललो आहे. मराठा समाजाच्या आंदोलनात सहभागी झालेलो मी कार्यकर्ता आहे. ज्यावेळेस नरेंद्र पाटील साहेब यांच्या नेतृत्वात सोलापूरमध्ये आंदोलन होतं त्यावेळेस एक सोलापूर जिल्ह्यातला आमदार म्हणून मी सहभागी झालो आहे. त्यामुळं निश्चित मी मराठा समाजाच्या भावनेचा सन्मान करतो, त्यांच्या प्रती माझ्या संवेदना आहेत आणि समाजाला त्या ठिकाणी टिकणारं आरक्षण भेटलं पाहिजे ही याची मी विधानसभेमध्ये मागणी केली. त्यामुळे समाज पूर्ण ताकदीने माझ्यासोबत आहे.
दादा, खरं तर आज नववर्षाची गुढी उभारलेली आहे. 4 तारखेची गुढी कशी असणार?
4 तारखेची गुढी या ठिकाणी भगव्या रंगाची असेल. भगवा रंग सोलापूर लोकसभेमध्ये निश्चित उधळेल. इथला हिंदू हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्यांच्या विरोधात उभा आहे. इथला हिंदू जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, जो भगवा राणा प्रतापांचा आहे, जो भगवा आमच्या लाखो संतांचा आहे, त्या भगव्याला आतंकवादी म्हणणाऱ्याच्या विरोधात सोलापूरकर उभे आहेत आणि पूर्ण ताकदीने इथं भगवा रंग, भगवा झेंडा फडकेल हा मला विश्वास आहे.
नक्कीच, धन्यवाद भाऊ. तर हे होते राम सातपुते आणि 4 तारखेची गुढी ही भगव्या रंगाची गुढी असेल असा विश्वास त्यांनी यावेळी आपल्याशी बोलताना व्यक्त केला आहे. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.